माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2025. गोविंद पथक बक्षीस 1,11,111 रोख रुपये आणि चषक. दिनांक 16 ऑगस्ट 2025 सायंकाळी 4 वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, कारमधील वैद्यकीय अधिकारी महिलेचा मृत्यू. भरधाव कारची मालवाहू ट्रकला पाठीमागून जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातात वैद्यकीय महिला अधिकाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर लाखपाले गावाजवळ घडली आहे. अपघातात लातूरच्या डॉक्टर पल्लवी पळशीकर यांचा मृत्यू झाला असून डॉक्टर विशाल बडे हे गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. माणगाव तालुक्यातील गोरेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लाखपाले पेट्रोल पंपासमोर कारने कंटेनरला मागून धडक दिली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने गाडीतून प्रियंका आणि विशाल यांना बाहेर काढले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रियंका यांचा जागीच मृत्यू झाला होता. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mangaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.